श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान धारातीर्थ गडकोट मोहीम. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी उभं केलेलं हे हिंदवी स्वराज्य गडदुर्गांच्या आधारेच निर्माण केलं. याच गडकोटांच्या बळावर महाराजांनी अत्यंत अल्प साधन सामग्री आणि थोडक्या सैन्यबळाच्या आधारे शेकडो रणसंग्रामात निर्णायक विजय मिळवले. हे गडकोट जर नसते तर इतक्या अल्पावधीत हे हिंदवी स्वराज्य निर्माण होऊच शकलं नसतं. याच गडांवर हजारो नरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि या गडदुर्गांना धारातीर्थ बनवलं. घडली धारातीर्थ म्हणून टिकली तीर्थक्षेत्र. हे सत्य ध्यानात घेऊन उगवत्या पिढीच्या अंतःकरणात देव, देश आणि धर्म याविषयी अपार श्रद्धा उत्पन्न करण्याचा मोहीम हा एक प्रभावी मार्ग आहे. आणि मागच्या 35 ते 40 वर्षांपासून गुरुवर्य संभाजीराव BHIDE GURUJI अशा मोहिमा करत आले आहेत. ज्या कुणाला देश टिकवायचा असेल तर त्याला आधी भगवान छत्रपतींचं अंतरंग समजलं पाहिजे आणि ते समजायचं असेल तर शिवछत्रपतींचे जिवंत साथीदार असणाऱ्या या गडदुर्गांवर श्रद्धायुक्त भावनेनं गेलं पाहिजे. एका गडापासून दुसऱ्या गडापर्यंत पायी प्रवास करणं, वाटेतल्या ऐतिहासिक स्थळांचं दर्शन घेणं, शिवछत्रपतींच्या जीवनाचं तत्वज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न करणं, तानाजी, बाजी, येसाजी यांच्या जीवनाचा अंशतः अनुभव घेणं, असं या धारातीर्थ गडकोट मोहिमेचं स्वरूप असतं. मोहिमेची सुरुवात ही श्री तुळजाभवानीच्या आरतीने आणि परमपवित्र भगव्या ध्वजाच्या पूजनानं होते. मोहिमेत सहभागी होणारा धारकरी म्हणजे काय, तर डोक्यावर वारकरी टोपी, हातामध्ये दंडक आणि डोळ्यात शिवछत्रपतींचं अर्ध राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याची इच्छा. अगदी वयाच्या 12 वर्षापासून ते वयाची 70 गाठलेला तरुण. पंढरीच्या वारीचं वर्णन करताना तुकोबाराय असं म्हणतात की वारीच्या मार्गावरून चालताना संतांच्या पायाची धूळ आपल्या अंगावर बसल्यानं देहातील विषय, विकार आणि वासना यांचा नायनाट होतो. एकदा का देहातील वासना मेली की भगवंताच्या प्राप्तीचा मार्ग सुकर होतो. वारकरी ज्या श्रद्धेनं पंढरीची वारी करतात, अगदी त्याच श्रद्धेनं श्री शिवप्रतिष्ठानचे हे धारकरी प्रतिवर्षी गडदुर्गांच्या मोहिमा करत असतात. फरक इतकाच की वारकऱ्यांचा उद्देश आत्मोन्नती, आत्मसाक्षात्कार आणि आत्मोद्धार हा असतो, तर धारकरी राष्ट्रउन्नती, राष्ट्रसाक्षात्कार आणि राष्ट्रउद्धार करत असतात. मोहिमेची वाट चालत असताना अनेक जण प्रेरणादायी गीते, श्लोक, अभंग, भारुडं म्हणत ही मोहीम करत असतात.
गडदुर्ग ही मौज मजा किंवा करमणुकीची ठिकाणं नसून ती राष्ट्रभक्ती आणि धर्मभक्ती शिकवणारी भगवान छत्रपतींची चालती बोलती विद्यापीठ आहेत. अवघ्या काही धारकऱ्यांच्या सहभागातून सुरू झालेला हा उपक्रम आता हजारोंच्या संख्येत विस्तारलाय. मोहिमेत मुक्कामाच्या ठिकाणी पोचल्यानंतर इतिहास अभ्यासक शिवव्याख्याते आपल्याला इतिहासाची सुंदर अशी शिदोरी देतात आणि त्यानंतर आभाळाच्या छत्रछायेखाली सह्याद्रीच्या कुशीत सोबत आणलेला भाकर तुकडा खाऊन आपण निद्रिस्त होतो. दुसऱ्या दिवशीची सुरुवात ही व्यायामानं होते. सकाळी उठून सूर्यनमस्कार आणि जोर बैठकांचा केलेला हा व्यायाम पुढल्या संपूर्ण दिवसाचं सामर्थ्य देऊन जातो. मोहिमेत सहभागी झालेल्या या हजारो धारकऱ्यांचं नेतृत्व हा एकच असणार, परमपवित्र भगवा ध्वज. दरवर्षी या ध्वजाचा मान पटकवण्यासाठी सामील झालेल्या धारकऱ्यांची शिवप्रभू दौड घेतली जाते आणि या दौडीत प्रथम येणाऱ्या धारकऱ्यालाच पुढच्या वर्षीचा ध्वजाचा मान दिला जातो. शेकडो नरवीरांनी आपल्या रक्तानं या गडकोटांवर अभिषेक केला आणि त्यामुळंच या मातीला पावित्र्य प्राप्त झालं. ही माती आपण मस्तकी लावावी आणि तिच्या रक्षणाची शपथ घ्यावी. 4-5 दिवस या सह्याद्रीच्या कुशीत चालत असताना स्वतःच्या पोटाची भूक भागवण्यासाठी आपण घरातूनच 4-5 दिवस पुरेल अशी शिदोरी बांधून घेत असतो. समारोपाच्या आदल्या दिवशी श्री तुळजाभवानीचा प्रसाद म्हणून आयोजित केलेल्या भंडाऱ्याचा आस्वाद सुद्धा आपल्याला याच मोहिमेत घेता येतो. अखेर समारोपाच्या दिवशी मोहिमेत सामील झालेला प्रत्येक धारकरी हा गुरुजींच्या आदेशानं भगवा फेटा बांधून पुढल्या वर्षभराची शिदोरी घरी घेऊन जाण्यासाठी उत्सुक असतो. भगवान छत्रपतींच्या विचारांचा वारसा सांगणारी ही तरुण पिढी हीच देशाची खरी संपत्ती आहे आणि म्हणूनच श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संचलित वर्षभरात अशा गडकोट मोहिमा, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा बलिदान मास, वारकरी धारकरी संगम, दुर्गामाता दौड, मातृपितृ इच्छापूर्ती दिन, त्याचप्रमाणे शिवचरित्र पारायण, इतिहास अभ्यास वर्ग असे देशाची प्राणशक्ती वाढवणारे अनेक उपक्रम होत असतात. श्री शिवप्रतिष्ठान मार्फत येणाऱ्या काळात दुर्गराज रायगडावरती आपण 32 मण सोनेरी सिंहासन पुनर्स्थापना करणार आहोत आणि त्यासाठी गावोगावात खडा पहारा नावनोंदणी चालू आहे. तरी या उपक्रमामध्ये सर्व हिंदू हृदयी तरुणांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.